बघा, सहाशेचे अठरा टक्के बराबर x चे सहा टक्के बराबर किती? व्यवहारी अपूर्णांक घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीनं निमित्त केल्यामुळं अहोरात्र तत्पर असतो असे. ओके, आता सहाशेचे सहाशे आणि हे चे म्हणजे काय, तर चाचीचेची पदं सोडत असताना आम्ही गुणाकार करत असतो. म्हणून इथं चे साठी गुणीला चिन्ह. अठरा टक्क्याची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये अठरा छेद शंभर अशी बराबर यक्स आणि चे म्हणून परत गुणाकाराचं चिन्ह, सहा टक्क्याची मांडणी सहा छेद शंभर अशी करा. लेकरांनो, याला सोडवा, दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, म्हणजे काय उरलं इथं, तर सहा आणि गुणीला स्वरूपात अठरा, इकडं बराबर सहा आणि एक्स यांचा गुणाकार का करायचा? कोणतंच पद कोणती संख्या एकटी नसते. या न्यायाप्रमाणे हे दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदा छेदाचा, म्हणून सहा गुणीला एक सहा एक्स, छेदस्थानी शंभर एक शंभर. गोष्टी लक्षात घ्या. आता अठरा गुणीला सहा गुणाकार एकशे आठ बराबर सहा एक्स छेदस्थानी शंभर. लेकरांनो, एकशे आठ कडे जाताना शंभर गुणीला स्वरूपात समोर एकटे सहा एक्स, एकशे आठ गुणीला शंभर कडे जाताना हे सहा आता भागीला स्वरूपात का मांडायचे, हे वाघ सर नेहमी नेहमी का सांगतात, तर माझ्या गोरगरीब लेकरांना हे नित्य गणितीय गुणधर्म डोक्यामध्ये कायम फिट बसले पाहिजे त्याच्या यश मिळेपर्यंत. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणीला स्वरूपात, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या काही गोष्टी लेकरांनो गोष्ट लक्षात घ्या. आता हा भाग गेला अठरा, अठरा सकं एकशे आठ, म्हणजे अठरा आणि शंभर बराबर काय यक्स, आणि हा गुणाकार किती हो सर? तर अठराशे बराबर यक्स. इथं खरं तर बराबर चिन्ह लिहिल्यापेक्षा यक्स बराबर किती असा शब्द प्रयोग हवा होता. एखाद्या वेळेस होतात प्रिंट मिस्टेक. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर अठराशे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरं, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, त्यांची वेळ, पैसा, मेहनत वाया जाऊ नये ही माऊलीची तळमळ म्हणून माऊलीनं मला निमित्त केलं. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती, अभिमान ठरू नये. लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी का तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत. लक्षात घ्या, सरावाने शीघ्रता, तीव्रता प्राप्त होत असते आणि प्रगल्भ वृत्तीची एकाग्रता साध्य केल्या जात असते. सराव म्हणजे नित्य नेम, ह्या गोष्टी शिका सगळ्या. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा वाटू लागेल. गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.